राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचे सत्र सुरू असून आजपासून विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. उत्तर ओडिसा ते पूर्व विदर्भावर सध्या चक्राकार वारे वाहत असून कमी दाबाचा पट्टा दिसून येतोय. त्यामुळे तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दरम्यान आज दुपारी नागपुरात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. मानकापूर, कोरडी, राजनगर या परिसरात जोरदार गाराचा पाऊस झाला. शहराच्या इतर भागात मात्र जोरदार वाऱ्यासह गेल्या 2 ते 3 दिवसापासून तापमान 37 अंश ते 38 अंशावर पोहोचले होते. त्यामुळे हवेत उष्मा वाढला होता. आज दुपारी अचानक ढगाळ वातावरणाने आर्द्रता वाढवली. काही काळ झालेल्या पावसाने गारवा वाढवला असला तरी नंतर पुन्हा एकदा उकाड्यात भर पडली. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.